प्रत्येक पुरुष आपल्या जोडीदाराकडून काही खास शब्द ऐकण्याची अपेक्षा ठेवतो. प्रेम, आदर आणि कौतुक याची प्रत्येकालाच गरज असते. नातेसंबंध टिकवण्यासाठी केवळ कृती पुरेशी नसून तर आपले भावना व्यक्त करणेही तितकेच महत्त्वाचे असते. काही विशिष्ट शब्द पुरुषांना आनंद देतात, आत्मविश्वास वाढवतात आणि त्यांना सुरक्षित वाटते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या जोडीदाराशी संवाद साधताना त्याच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. पुरुषांना कौतुकाची आणि प्रोत्साहनाची गरज असते. तू खूप मेहनती आहेस किंवा तुझ्यामुळे माझे आयुष्य सुंदर झाले आहे, असे शब्द त्यांना आणखी उत्तम करण्यासाठी प्रेरणा देतात. पुरुष आपल्या कुटुंबासाठी, करिअरसाठी आणि जबाबदाऱ्यासाठी खूप कष्ट घेतात. त्यामुळे त्यांचे प्रयत्न कौतुकास्पद आहेत. हे जेव्हा त्यांना जाणवते तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढतो. अशा प्रकारचे शब्द त्यांना मानसिक आधार देतात आणि त्यांना अधिक आनंदी बनवतात. तसेच पुरुषांना आपली मते महत्त्वाची वाटावीत असे वाटते. तुझे मत माझ्यासाठी महत्त्वाचे आहे किंवा तू घेतलेला निर्णय योग्य आहे असे सांगितल्यास त्यांना आपल्या नात्यात महत्त्व असल्याची जाणीव होते. यामुळे ते अधिक जबाबदारीने निर्णय घेतात आणि नात्यात अधिक गुंतलेले राहतात. स्त्रीने जर आपल्या जोडीदाराच्या मताचा सन्मान केला तर तो देखील तिच्या आनंदासाठी अधिक प्रयत्नशील राहतो. पुरुषांना प्रेम आणि आपुलकीची जाणीव असणेही महत्त्वाचे आहे. मी तुझ्यावर प्रेम करते किंवा तू माझ्यासाठी खास आहेस असे ऐकणे पुरुषांना हवे असते. नात्यात प्रेम व्यक्त करणे हे गरजेचे आहे आणि ते केवळ कृतीतूनच नव्हे तर शब्दातूनही स्पष्ट होणे आवश्यक आहे. अशा शब्दामुळे पुरुषांना सुरक्षित वाटते आणि ते अधिक प्रेमळ होतात. शेवटी पुरुषांना विश्वास आणि पाठिंबा मिळणे गरजेचे आहे. मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवते किंवा काहीही झालं तरी मी तुझ्यासोबत आहे असे शब्द त्यांना मानसिक स्थैर्य देतात. पुरुष अनेकदा आपल्या समस्या आणि तणाव उघडपणे व्यक्त करत नाही, पण जर त्यांना त्यांचा जोडीदाराचा पूर्ण पाठिंबा मिळत असेल तर ते अधिक धैर्याने आणि आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकतात. यामुळे नात्यात संवाद आणि सकारात्मक शब्द यांचे मोठे महत्त्व आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.